आनंद आणि जल्लोषात आपल्या लाडक्या बाप्पाचे नंदननगरीवासी यांनी केले स्वागत. लोकमान्य टिळकांनी सुमारे 131 वर्षापूर्वी 1894 या वर्षी पुणे येथील विंचुरकर वाड्यात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. त्याआधी नंदुरबार शहरातील अर्थातच आपल्या नंदननगरीत मानाचा दादा गणपतीची स्थापना सुमारे 142 वर्षापूर्वी म्हणजेच 1883 आणि मानाचा बाबा गणपतीची स्थापना 1894 या वर्षी झाली. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या 11 वर्ष आधीपासून नंदननगरीत गणेश उत्सव सुरू झाला. शहरातील गणेश उत्सवाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गणेश चतुर्थीनिमित्त आज गणरायाची मूर्ती घेण्यासाठी बाजारपेठ गजबजली होती. आनंद, उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण होते. ढोल ताशांच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाचे अबालवृद्धांनी स्वागत केले. बाप्पा आला माझ्या दारी, शोभा आली माझ्या घरी. बाप्पा आला माझ्या दारी, शोभा आली माझ्या घरी. संकट घे देवा तू सामावून, आता आशीर्वाद दे तू भरभरून. आज आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होत आहे. आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. गणपती ही बुद्धीची देवता आहे. चिंतामणी, हेरंबक, लंबोदर, वरदविनायक, वक्रतुंड यासह विविध नावांनी बाप्पा प्रसिद्ध आहेत. तुमच्या आयुष्यातला आनंद विघ्नहर्ताच्या काना इतका विशाल असावा, अडचणी उंदरा इतक्या लहान असाव्यात, आयुष्य त्यांच्या सोंडे इतके लांब असावे आणि आयुष्यातले क्षण मोदकाप्रमाणे गोड असावेत. बाप्पाच्या चरणी मंगलमय सुख समृद्धीचे मनोकामना हीच आहे आमची प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझे नाव प्रदीप नत्तू भाट आहे. गणपती गणपती पुजारी. विशेष करून हा ग्रामदेवता असून गावातल्या मुख्य मध्यभागी असल्यामुळे याला गणेश पंचायतन असं म्हणतात. गणेश पंचायत असून बाजूला सूर्यदेवता, देवी अष्टभुजा आणि विष्णू लक्ष्मी आणि शंकर शिव पार्वती असे असून म्हणून याला गणेश पंचायतन असं म्हणतात. आणि विशेष करून नवसाला पावणारा गणपती उजव्या सोंडेचे असून प्रत्येक मनुष्य कोणत्याही कोणत्या गोष्टी नवस घेत असतात. कोणी नारळाच्या, कोणी पेढ्याच्या, कोणी साखरेच्या तुला करत असतात. आणि नवसाला पावणारा गणपती असून प्रत्येक लोकांची भावना जोडून असून 10 दिवस गणेश उत्सव अगदी रोज सहस्रावर्तन असं होत असतं आणि गणेश आपल्या लोकांना श्रद्धा असून लोकांची भावना ते आहे.